काय रे, कसला विचार करतोयस?
अरे, इतकी वर्ष झाली फक्त इंटरेस्ट भरतोय, पण लोनच क्लिअर नाही होत आहे.
अरे, एवढाच ना, तुला एक मेथड सांगतो ज्याने तुझे सगळे लोन्स क्लिअर होतील. Snowball method. यामध्ये सगळ्यात पहिला छोट्या छोट्या डेट्सना क्लिअर करायचं. एका स्नोबॉलची साईज कशी हळूहळू वाढत जाते, तसं तुझा कॉन्फिडन्स वाढत जाईल. समज तुझ्याकडे तीन डेट्स आहेत, 10,000, 15,000 आणि 20,000. तर सगळ्यात पहिला तुला 10,000चं लोन क्लिअर करायचं आहे, मग 15,000 आणि मग 20,000. छोटे छोटे टप्पे अचीव करशील, मग तुला सवय लागेल.
आणि दुसरी कोणती?
दुसरं म्हणजे ॲव्हलन्स मेथड. यामध्ये हायेस्ट इंटरेस्ट रेटवाल्या लोनचं सगळ्यात पहिला रिपेमेंट करायचं. याने तुझं इंटरेस्ट अक्युमुलेट नाही होणार. समज तुझ्याकडे तीन डेट्स आहे. 20,000चं क्रेडिट कार्ड लोन 18% इंटरेस्ट रेटनी, 15,000चं पर्सनल लोन 12% इंटरेस्ट रेटनी आणि 5,000चं कार लोन 5% इंटरेस्ट रेटनी. तर सगळ्यात पहिला तुला 18 टक्क्याचं डेट्स क्लिअर करायचं आहे, मग 12% आणि मग 5%, ज्याने तुझं इंटरेस्टचं वजन कमी होईल.
अरे, मस्त मेथड आहे यार.
मग आजपासूनच ही मेथड वापर.